आता काय म्हणतात, फोन करू करून, ते पण माझ्यावरती नाही, डायरेक्ट नाते का नातेवाईकावरती, म्हणजे आमचा नातेवाईक म्हणजे माझ्या दाजीच्या मोबाईलवरती फोन केला यांनी आणि सरळ सरळ म्हणतात की बाबा बदनामी केलाय आणि हे केलंय आणि ते केलंय. मला एक सांगा, मी कोणत्या व्हिडिओत पूजाला नाव ठेवलंय? मी बोललोय बाबा की ती चा चांगली नाही आहे किंवा ती अशी तशी किंवा काही असं मी वाईट वंगळ पूजाविषयी कधी बोललोय काय? मला माहीत आहे, तिला पण माहीत आहे. आमचं सगळं हे आमचं जे एवढं कोणी वा हे कर, हां थांब थांब चुप, हां एवढं एवढं जो काही प्रकार घडतोय ना, एवढं जे काही वाढतोय ना, एवढा जो वाद जास्त होतोय ना, अयो व्हिडिओ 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 सोड, हां हम्म, थांब. आम्ही काल तुळजापूरला गेलतो बघा, त्रिशाच्या बांगड्या छोट्या छोट्या.
गाडी
मग मी कोणाच व्हिडिओमध्ये तिला नाव ठेवलो नाही किंवा काय नाही ना काहीच नाही. फक्त आणि फक्त एवढा जो प्रकार घडवतोय त्यात कारणीभूत हेच लोक. मला म्हणतात अजून बदनामी केली आणि ही केली आणि आमच्या पोरीची पूर्ण बदनामी करून सोडली.
गाडी लागू.
कोणत्या व्हिडिओत मी बाबा तिला वाईट वंग बोललोय का काय झालंय? काहीच नाही, किंवा मी कधीच नाही बोलायला. ज्या वेळेस आता आपण देखील ये तिच्या मनात हाय का नाही ते का सांगू देत नाहीत? तिला समोर आणू ना, तिला बोलू द्या ना माझ्याशी डायरेक्ट. तिला म्हणू द्या की बाबा आम्हाला नाहीच यायचंय, तिला म्हणू द्या मला नाही यायचं, मला नाही नांदायचं, मला नाही राहायचं, तिच्या तोंडून बोलू द्या. तुम्ही का तुमच्या तोंडाची हवा घालवताय? हा, ह्या लोकांनी मेन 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 यांनीच वाट लावली आहे सुरुवातीपासूनच. ज्या दिवशी ती रागात निघून तिकडं गेलती त्याच दिवशी किंवा त्याच्या दोन दिवसानं जरी ह्या लोकांनी जर तिला परत आणून सोडलं असतं तर बरं झालं असतं ना. उलट ह्यांच्या घरात काम करायला यांना फुकटची एक नोकरीन भेटली आहे. पूजा तुला चांगलं वाटायले पर तुला समजल किंमत या ज्या आता जो मी बोलतोय ना, माझा प्रत्येक शब्द तुला नक्कीच आठवणार, यांनी बोललेला खरंच होता असं तुला बरोबर वाटणार. तू त्यांच्या घरात एक फुकटची कामवाली बाई म्हणून आहेस ना, त्यामुळं ते तुला आता ठेवलेले आहेत बिनपगारी फुल अधिकारी असल्यासारखं. त्यामुळं तुला आता सध्याला तिथं त्यांनी ठेवलंय, तुला समजेलच हळूहळू आणि मग त्यावेळेस तुला आमची कदर होईल. एवढे नालायक लोक कधीच पाहायला नाही मी की बाबा त्यांच्या पोरीला तिचे लेकरं एवढेसे एवढेसे सोडून, हे तीन लेकरं सोडून असं जवळ ठेवणारे एवढे नालायक लोक मी कधी आयुष्यात कुठंच नाही बघाया.
राग खूप येतोय, पण सध्याला कसं आहे माहित आहे का, मग रागाच्या भरात काहीतरी मी बोलन आणि अजून त्यावरती दुसरा दुसरा. होय, साडी साडी होई होय, आत्या आत्या मामा हाक मारतोय.
डीजेवाली गाडी, डीजेवाली गाडी
काल आम्ही तुळजापूरला गेलतो आणि रात्री गेलतो आम्ही, पिकअपमध्ये बसून गेलतो, चलत वगैरे नाही गेलेलो आम्ही. आणि गेलो की थोडंसं दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे घेतला. यांना एक डीजेवाली ती हे गाडी घेतली, त्रिशाला त्या बांगड्या वगैरे आणि एक डॉल, आणि आलो परत आम्ही लगेचच गाडीमध्ये बसून, कारण आता पण आम्हाला कामाला जायचंय ना. त्रिशा पिकअप आला का बघ, पळ पिकअप पिकअप चल काय
बोलतो का
नको. हे शाळेत जाणार आहेत आता दोघं, आणि त्रिशा आणि मी कामाला चाललोय.
कामाला
दुपारी आला की जेवण करून जायचं, आणि मारामारी करू नका.
वाजवती
नाही नको आता, आता मला जायचंय कामावर.
थोडा वाजव.
अशा काळात देखील मला कोण साथ दिले कोण नाही सगळं लक्षात ठेवलेलं आहे, सगळं लक्षात आहे, सगळं टोटल. आणि याचा हिसाब तर करणार मी, बरोबर करणार, काय पण मी सोडणार नाही, कोणाला सोडणार नाही मी. मी नाही सोडणार, मी सोडेल नाही सोडेल हे काय विषय नाही, पर देव नाही सोडणार. देव बघतोय, देव एखाद्याची ताडातोड करणाऱ्या लोकांना बराबर शिक्षा देणार. माझी त्रिशा एवढी आजारी असून देखील त्यांना किव आली नाही, म्हणजे किती त्यांचं काळीज कठोर आहे. पिकअप आऊ का? आला पिकअप? चल, डबा कुठं आहे आपला? डबा कुठं आहे? कुठं आहे डबा आपला? कामाला जायचंय काय? आ इकडे ये. <laughs> चल. ही चुनरी, ही चुनरीला साडीसारखं टाकते तिच्या अंगावर. बघा तिची साडी आहे ती. तुझी साडी आहे तुझी, हा तुझी साडी. त्रिशा अभ्यास फिभ्यास करायचं, भांडणं मारामाऱ्या करायची नाही. हे कोणाचं आहे?
गाडी घ्यायची.
माझं घालू? <laughs> घे. तिची साडी, तिचे कपडे, बांगड्या दाखव, बांगड्या दाखव, मामाला दाखव. आहा, मामाला दाखवती बांगड्या. हा, दाखव दाखव दाखव. आहा, तुम्हाला नाही म्हणावा, आत्याला नाही बांगड्या. बघ तुझ्या हातात टाटा करायचे. हा कर बर टाटा. पप्पी दे त्यांना. असं कर, आ कर. इकडं बघ, काढू नको. असू दे हातात, असू दे. आई राधा,
उदे.
रात्री तुळजापूरला जाताना असंच ओरडायचो ना मी, आई राधा उदो उदो. ती पण ओरडायची तसंच. घाल. हा चल जाऊ, चल पिकअप आला, चल.